आकाशवाणी MUMBAI. नंदिनी मथुरे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपूर हिंसाचारात पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शांतता राखण्याचं सर्वांना आवाहन. राज्यात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना स्थानबद्ध करण्यासाठी राज्य सरकार येत्या तीन महिन्यात एक केंद्र निर्माण करणार. विधानपरिषद पोटनिवडणुकीत अपक्ष उमेदवाराचा अर्ज बाद ठरल्यानं पाचही उमेदवारांची निवड बिनविरोध होणार. विद्यमान कायद्यांच्या आधारे मतदार ओळखपत्र आधार कार्डाशी जोडण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. आणि MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स एक हजार एकशे एकतीस अंकांची वाढ नोंदवत पुन्हा पंच्याहत्तर हजाराच्या पातळीवर. नागपुरात काल झालेला हिंसाचार पूर्वनियोजित असल्याचं प्रथमदर्शनी दिसत असून पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई करू असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिला. काल रात्री नागपुरात झालेल्या हिंसाचाराबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज सभागृहात निवेदन दिलं. सर्व समुदायांचे सण उत्सव सध्या सुरू आहेत आणि अशावेळी सर्वांनीच एकमेकांप्रती आदरभाव राखावा, शांतता राखावी असं आवाहनही त्यांनी केलं. या हिंसाचार प्रकरणी एकंदर पाच गुन्हे दाखल झाले असून नागपुरातल्या अकरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू केली आहे. राज्य राखीव पोलीस दलाच्या पाच तुकड्या तैनात केल्या आहेत असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कुणालाही कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला, त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही नागपूरच्या घटनेबाबत विधानपरिषदेत निवेदन दिलं. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाचं उदात्तीकरण राज्यात सुरू आहे असा आरोप त्यांनी केला. त्याची कबर हटवण्यासाठी नागपूरमध्ये आंदोलन झालं, त्याला उत्तर आंदोलनानं द्यायला हवं होतं, मात्र तिथे पूर्वनियोजित कट करून विशिष्ट समुदायांना लक्ष्य केलं गेलं असा दावाही शिंदे यांनी केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी याप्रकरणी सरकारवर टीका केली.
पूर्वनियोजित असेल तर तुमचं गृह खातं झोपा काढत होतं का? हा पूर्वनियोजित कट तुमच्या कानावर आला का नाही? आणि जर आला असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का? या एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न दडलेले आहेत.
राज्याच्या गृह खात्याचा कारभार ज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे त्यांना आपल्या मूळ गावात उसळलेल्या हिंसाचाराविषयी काहीच माहिती नाही अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली.
राज्यात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींच्या शोधार्थ राज्य सरकारनं स्वतःहून एक मोहीम राबवली असून येत्या तीन महिन्यात अशा बांगलादेशींना स्थानबद्ध करण्यासाठी एक केंद्र निर्माण केलं जाईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानसभेत दिली. यासंदर्भातल्या लक्षवेधी सूचनेवर ते उत्तर देत होते. बांगलादेशातून येणाऱ्या या नागरिकांपैकी काहींची कागदपत्रं योग्य निघाली आहेत, तर काहींची आधार कार्ड देखील बनलेली आहेत आणि ती आधार कार्ड वैध ठरलेली आहेत. अशा पद्धतीनं बनवलेली कागदपत्रं बोगस आहेत का याची तपासणी करण्यासाठी पश्चिम बंगाल सरकार सहकार्य करत नाही, हीच मोठी अडचण असल्याचं मंत्री कदम यांनी यावेळी सांगितलं. या संदर्भातली सगळी माहिती केंद्र सरकारकडे दिली असून केंद्रीय गृहमंत्री या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालत आहेत, असंही कदम म्हणाले. नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, विधी आणि न्याय, सामाजिक न्याय, इतर मागास आणि बहुजन कल्याण या विभागांच्या अर्थसंकल्पातल्या अनुदान मागण्या आज विधानसभेत मंजूर करण्यात आल्या. कालपासून या मागण्यांवर सभागृहात चर्चा झाली होती. त्यात नाना पटोले, जयंत पाटील, अर्जुन खोतकर, छगन भुजबळ यांच्यासह इतर सदस्यांनी भाग घेतला. राज्यातल्या छोट्या गुंतवणूकदारांचे पाच लाखांपर्यंतचे पैसे सुरक्षित राहावे यासाठी फसवणूक करणाऱ्या मल्टीस्टेट पतसंस्थांना देखील सहकारी बँकांप्रमाणे संरक्षण द्यावं, अशी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. बीड जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेकडून फसवणूक झालेल्या सहा लाख ठेवीदारांचे पैसे जप्त करण्यात आलेल्या ऐंशी मालमत्तांचा लिलाव करून परत केले जातील. यासाठी राज्य सरकारनं MAHARASHTRA ठेवीदार संरक्षण कायदा तयार केला आहे, यातून ही कारवाई करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. नागपूर शहरात काल झालेल्या प्रकरणी वि पोलिसांनी पन्नास जणांना अटक केली आहे. या प्रकरणी अफवा पसरवण्याचा शोध सुरू असून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल, असं नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज वार्ताहर परिषदेत सांगितलं. या हिंसाचारात पाच जण जखमी झाले असून त्यातल्या दोघांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. हिंसाचार रोखण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरही दगडफेक झाली असून तीन पोलीस उपायुक्तांसह तेहतीस ते चौतीस पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. राज्य विधानपरिषदेच्या पाच जागांसाठीच्या पोटनिवडणुकीत एका अपक्ष उमेदवाराचा अर्ज बाद ठरला आहे. त्यामुळे भाजपाचे संजय केणेकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी तर राष्ट्रवादी CONGRESS चे संजय खोडके आणि शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी या पाच उमेदवारांची निवड बिनविरोध होणार आहे.
विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधातला विरोधी पक्षांनी मांडलेला अविश्वासाचा प्रस्ताव सभापती राम शिंदे यांनी आज फेटाळून लावला. अविश्वास प्रस्ताव सादर करताना विरोधकांनी कोणतंही ठोस कारण दिलेलं नाही, तसंच आवश्यक निकष पूर्ण केले नसल्यानं हा प्रस्ताव फेटाळल्याचं सभापतींनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. विद्यमान कायदे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मतदार ओळखपत्र आधार कार्डाशी जोडली जाणार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं ठरवलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज केंद्रीय गृह, संसदीय कार्य तसंच इलेक्ट्रॉनिक्स तसंच माहिती तंत्रज्ञान खात्याचे सचिव आणि आधार प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत आज नवी दिल्लीत बैठक घेतली. त्यात हा निर्णय झाला. या संदर्भात आधार प्राधिकरण आणि निवडणूक आयोगाच्या तांत्रिक तज्ज्ञांची चर्चा लवकरच सुरू होणार असल्याची माहिती निवडणूक आयोगानं निवेदनाद्वारे दिली आहे. शेअर बाजारात आज खरेदीचा जोर होता. दिवसाच्या सुरुवातीला चारशे अडतीस अंकांनी वर गेलेला MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स नंतर काहीशा विक्रीच्या दबावाखाली आल्याचं दिसलं. मात्र नंतर सातत्यानं खरेदी झाल्यामुळे निर्देशांक एक हजार दोनशे पंधरा अंकांची झेप घेत पंच्याहत्तर हजारांची पातळी ओलांडून गेला. दिवसअखेरीस किंचित खाली घसरून कालच्या तुलनेत तो एक हजार एकशे एकतीस अंकांची तेजी नोंदवत पंच्याहत्तर हजार तीनशे एक वर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी कालच्या तुलनेत तीनशे पंचवीस अंकांनी वधारून बावीस हजार आठशे चौतीस वर बंद झाला. देशाच्या इतिहासातल्या महत्त्वाच्या घटनांप्रमाणे महाकुंभाची नोंद होईल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत सांगितलं. लहान सहान सोयीसुविधांची पर्वा न करता कोट्यवधी भाविक या महामेळाव्यात सहभागी झाले होते असं ते म्हणाले. अशा उत्सवांमुळे आपल्या परंपरा आणि वारशाचं भव्य दर्शन जगाला मिळालं असं त्यांनी सांगितलं. राज्य सांस्कृतिक केंद्र आणि राज्य वस्तुसंग्रहालय MUMBAI त उभं करण्यात येणार आहे असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज विधानसभेत जाहीर केलं. राज्याच्या राजधानीत वांद्रे कुर्ला संकुलात उभारलेल्या वास्तूमुळे सांस्कृतिक देवाणघेवाण साध्य होईल, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कलाकारांचे एक व्यासपीठ उपलब्ध होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गंगाखेडचे माजी आमदार सीताराम घनदाट यांनी आज भाजपात प्रवेश केला. MUMBAIतल्या भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश कार्यालयाला भाजपाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
हवामान. कोकण, विदर्भ आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी काल तापमानात किंचित वाढ झाली. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून कोकण आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असं हवामानशास्त्र विभागानं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूर हिंसाचारात पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शांतता राखण्याचं सर्वांना आवाहन. राज्यात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना स्थानबद्ध करण्यासाठी राज्य सरकार येत्या तीन महिन्यात एक केंद्र निर्माण करणार. विधानपरिषद पोटनिवडणुकीत अपक्ष उमेदवाराचा अर्ज बाद ठरल्यानं पाचही उमेदवारांची निवड बिनविरोध होणार. विद्यमान कायद्यांच्या आधारे मतदार ओळखपत्र आधार कार्डाशी जोडण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. आणि MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स एक हजार एकशे एकतीस अंकांची वाढ नोंदवत पुन्हा पंच्याहत्तर हजाराच्या पातळीवर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.